मकर संक्रांतीचा सण संपल्यानंतर महिला मंडळाच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. आजकाल या हळदी कुंकू समारंभ सोहळ्याला भव्यता प्राप्त झालेली दिसून येत आहे. याच धर्तीवर ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने कर्जतमध्ये यावर्षी कार्यक्रमाला भव्य स्वरूप देऊन तो कार्यक्रम आदेश बांदेकर यांच्याद्वारे खेळ मांडियेला म्हणून सादर करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी शिवसेनेच्या मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
नाहीये, तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे. कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी तर दादांनी दिलीच आहे, परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरायला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं, तर ती जेवणाची सोय देखील इथे केलेली आहे. महिले महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना, कारण तीन तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार, तर महिलांना नेण्या आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे. पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये, म्हणजे तिकडून जे गाड्या येतील त्यांना मार्केट यार्डमध्ये, इकडून येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा तशी सोय केली आहे. म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे. म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने ह्या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत. पोलीस स्टेशनशी तसेच इतर सर्व शासकीय आपण यंत्रणा त्यांचे सगळ्यांना आपण याची आपण सूचना केलेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान, हा ही ही जी प्रेरणा, हे जे मिळतंय ते सगळं ह्या पक्षाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळतंय. तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेकर साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगुळा म्हणून काहीतरी हवं असलं तर हा एक उत्तम माध्यम आहे. तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे. कारण माझ्या सगळ्या सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालंय की प्रत्येक एकमेकींसाठी असं जीव देतो जीव घेतो तसा तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालंय. आणि
Karjat Live Naresh Kolambe, Kadav.